Kolhapur जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेल्या सराईत गुन्हेगारांनी आदेशाचा भंग करून पुन्हा शहरात प्रवेश करत एका तरुणावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली. ही घटना शनिवारी दिनांक सहा सप्टेंबर रात्री साडेनऊच्या सुमारास बजाज फायनान्ससमोर कामगार चाळ परिसरात घडली. या हल्ल्यात निखिल नितीन घाडगे, वय वर्ष पंचवीस, राहणार साईनाथ नगर, इचलकरंजी हा गंभीर जखमी झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आशादुल्ला हारून जमादार, वय वर्ष सत्तावीस, राहणार अशोक सायजिंग मागे, भोनेमाळ, इचलकरंजी हा सराईत गुन्हेगार असून त्याला कोल्हापूर जिल्ह्यातून एका वर्षाकरिता हद्दपार करण्यात आलं होतं. तरी देखील त्याने जिल्ह्यात प्रवेश करून आदेशाचे उल्लंघन केलं. शनिवारी रात्री घाडगे यांनी आरोपीस आपली गाडी देण्यास नकार दिल्याचा राग मनात धरून जमादार याने तुला मस्ती आली आहे काय, मला गाडी का दिली नाहीस, तुला जिवंत ठेवत नाही असं म्हणत हातातील लोखंडी चौकोनी पाईपने घाडगे याच्या डोक्यात जबर मारून गंभीर जखमी केलं. जखमी घाडगे यांनी तात्काळ पोलिसात धाव घेऊन फिर्याद दिली आहे. त्यानुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ एक, तीनशे एकावन्न दोन तसेच मुंबई पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीसनुसार कारवाई करण्यात आली आहे. घटनेनंतर माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी गायकवाड यांनी घटनास्थळी भेट दिली. तपास पो स ई भोसकर करत असून आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी सर्च ऑपरेशन सुरू केलं आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.